नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑक्टोबर पर्यंत सोयाबीनच्या भावात शंभर टक्के ना तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑक्टोबर पर्यंत सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या तेजीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑक्टोबर पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा असणाऱ्या तेजीमध्ये मग एकतीस ऑक्टोबर पर्यंत आपण सोयाबीनची विक्री करावी अथवा थांबावं, हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर एकदा व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या तेजीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एकतीस ऑक्टोबर पर्यंत या ठिकाणी कुठून कुठपर्यंत पोहोचणार, हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, याच प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी उत्तर.
तर लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात जो बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आहे आणि एकतीस तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारातून कसल्याही प्रकारचा सपोर्ट आपल्याला देशांतर्गत बाजारात मिळताना दिसणार नाही. म्हणजे जी तीनशे रुपयांची तेजी येणार आहे ती देशात घडणाऱ्या घडामोडीमुळे होणार आहे. होय मित्रांनो, ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की एकतीस तारखेपर्यंत जी तीनशेची तेजी येणार आहे ती तेजी फक्त देशात घडणाऱ्या घटनांमुळे. मग देशामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनच्या भावात तीनशेची तेजी येणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, वीस ऑक्टोबर नंतर मोदी सरकार कोणत्याही दिवशी कोणत्याही क्षणी आपल्याला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करताना दिसणार आहे आणि याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या बाजार भावात एकतीस तारखेपर्यंत तीनशेची तेजी दिसणार आहे आणि या तीनशेच्या तेजीमुळे जो बाजार भाव असणार आहे तो या ठिकाणी चार हजार आठशे पर्यंत पोहोचणार आणि अनुकूल परिस्थिती असेल तर दिवाळीनंतर बाजारभाव पाच हजार पार गेला तरी आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत एकच गोष्ट लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारात इथून पुढे सोयाबीनच्या भावात तेजीची शक्यता आहे. म्हणून सध्याच्या कंडिशनला घाई गडबडी सोयाबीनची विक्री अजिबात करू नका, थांबा, वाट बघा आणि एकदा सरकारनं हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू केली की त्यानंतर टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा भाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.